नमस्कार, मी प्रियांका चौधरी. चॉईस कॉलेज आणि foundation for education and community welfare यांच्या संयुक्त विद्यमाने आज इथे कार्यक्रम आयोजित केला होता. उल्लेखनीय क्षेत्रांमध्ये ज्यांनी कार्य केले अशा सर्व शिक्षकांना सन्मानित करण्यात आले, तसेच त्यांच्या कामाचा इथे गौरव करण्यात आला. सोबतच मी वाचन चळवळीसाठी काम करते. ओपन बुक लायब्ररी मुवमेंट या चळवळीच्या माध्यमातून आतापर्यंत आम्ही 84 ग्रंथालय मोफत स्वरूपात सुरू केलेले आहे. तसेच या चळवळीचं वैशिष्ट्य म्हणजे आपण यातनं सुरू केलेल्या ग्रंथालयाला महान पुरुषांचं नाव देतो. ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागामध्ये आपण या माध्यमातून ग्रंथालय सुरू केलेले आहेत. जसं आपण महान पुरुषांच्या जयंत्यासाठी, पुतळ्यांसाठी लढतो, भांडतो, त्याचप्रमाणे त्यांच्या विचारासाठी खरं तर लढणं ही काळाची गरज आहे आणि हाच संदेश या चळवळीच्या माध्यमातून आम्ही समाजामध्ये देत असतो. सोबतच आज जो कार्यक्रम झाला तो अतिशय छान कार्यक्रम पार पडलेला आहे. जे चांगलं काम करतायत शिक्षकांना नक्कीच कामाची त्यांच्या पोचपावती मिळणं, त्यांना प्रोत्साहन देणं खरं तर खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी या संस्थेने हे पुढाकार घेतला आणि त्या शिक्षकांचा सन्मान केलेला आहे. आपण बघतो इतिहासामध्ये सावित्रीबाई फुले, उद्या त्यांची जयंती आहे. खरं तर सावित्रीबाई फुलेंनी समाजातील कालबाह्य गतिहीन प्रथांना विरोध करून स्त्री शिकली पाहिजे यासाठी अनेक संघर्ष केला, समाजाचा विरोध पत्करला, परंतु तरीही त्या डगमगल्या नाही, थांबल्या नाही. त्यांनी आपला घेतलेला जो काही कामाचा वसा होता तो पूर्ण केला आणि आज आपण बघतोय की स्त्रिया अनेक क्षेत्रात उल्लेखनीय काम करत आहे. त्या प्रत्येक स्त्रीला सावित्री समजवणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे, कर्तव्य आहे. त्या सावित्रीचा मेसेज प्रत्येक मुलींपर्यंत गेला पाहिजे, कारण की आज माझं जे काही अस्तित्व आहे किंवा मी इथे बोलतेय ते फक्त आणि फक्त क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी केलेल्या त्यागामुळे, आणि तो त्याग समजणं हे प्रत्येक स्त्रीचं कर्तव्य आहे. अशा महान स्त्रीला उद्या त्यांचा जन्मदिवस आहे. अशा महान क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना मी शतशः नमन करते, कारण की तुमच्या उपकारांचं जे आमच्या कधीच त्या उपकाराची परतफेड होऊ शकत नाही, तो भार आमच्या मनावर कायम आहे. परंतु तुम्ही दिलेल्या शिकवणीतून एकच सांगू शकते की माझ्याकडनं जेवढं होईल तेवढ्या मुलीच्या कल्याणासाठी तुम्ही जो काही वारसा दिलेला आहे माझ्यापर्यंत, तो वारसा मी पोहोचण्याचं काम नक्कीच करेल. धन्यवाद.